नमस्कार मंडळी मित्रांनो, मी तुमचा लाडका सौरभ. तर मित्रांनो, ओम साईराम. दिवस आहे आपला तिसरा. चहा नाश्ता करून निघालो आपल्या पदयात्रेला. मित्रांनो, हे बघा, आपले माऊली लोक चालतात. सूर्यदेवाचं आगमन झालं, नमस्कार केला आणि निघालो आपल्या नाश्त्याच्या हॉलला. मित्रांनो, तुम्ही लाईफमध्ये एकदा तरी पदयात्रा नक्कीच करा. फायनली पोहोचलो आपल्या नाश्त्याच्या हॉटला. आजचा नाश्ता होता पोहे. सर्व माऊलींसोबत नाश्त्याचा आस्वाद घेतला आणि निघालो आपल्या पदयात्रेला. पुढे चालत गेल्यानंतर बाबांचं मंदिर भेटलं, तिकडे बसलो आणि दर्शन केलं आणि निघालो पदयात्रेला. चालत चालत पुढे गेल्यानंतर कोकम सरबत ठेवलं होतं आपल्या मंडळाने, तर कोकम सरबतचा आस्वाद घेतला. खूप सुंदर टेस्ट होती कोकम सरबतची. लगेच पोहोचलो आपल्या दुपारच्या हॉलला, जो होता आपल्या कसारा घाटाच्या खाली. लगेच पालखीचे दर्शन घेतलं आणि गेलो जेवायला. सर्व माऊलींसोबत साई भोजनाचा आस्वाद घेतला आणि भोजन करून गेलो लगेच झोपायला, कारण आपल्याला कसारा घाट चढायचा होता. दुपारचे 4 वाजले, डीजे चालू झाला आणि पालखी निघाली सर्व माऊलींसोबत कसारा घाट चढण्यासाठी. कसारा घाट खूप डेंजर झोन मानला जातो पालखीवाल्यांसाठी, कारण मित्रांनो, कसारा घाट पार केला म्हणजे 50% आपण शिर्डीत पोहोचलो असं सगळेच बोलतात. बघा, आपले माऊली पद्धतशीरपणे कसारा घाट चढत आहे. तर मित्रांनो, गेली 10 वर्ष झाली मी पण कसारा घाट चढत आहे. खरंच खूप एक्सपिरियन्स डेंजर आहे. हे बघा मित्रांनो, कसारा घाटाच्या वरतून सुंदर असं दृश्य आणि आपल्याला इथे छोटासा साप दिसला होता. सायराम मित्रांनो, कसारा घाट पार केल्यानंतर 100% वरती घाटनदेवी मातेचं दर्शन केलंच पाहिजे. खूप छान असं घाटनदेवी मातेचं दर्शन झालं आणि निघालो आपल्या पदयात्रेला. रात्रीच्या मुक्कामावरती पोहोचलो, बॅनर हंतरला, बॅगा वगैरे ठेवल्या आणि सगळ्यात आधी आपण जातो फ्रेश होण्यासाठी. गेलो फ्रेश व्हायला. फायनली फ्रेश झालो मित्रांनो. मी कसा दिसतोय कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्यानंतर लगेच गेलो आपल्या पालखी दर्शन करण्यासाठी. खूप प्रसन्न वाटलं. लगेच सर्व माऊलींसोबत गेलो रात्रीच्या भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी. तर चला, आता आपण आराम करूया. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि फॉलो नक्कीच करा. बाय.